पीएम किसान सम्मान निधी पैसे आले का?
तर सिम्पली तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे, PM किसान. त्यानंतर तुम्हाला इथं आधार टाकायचा आहे. जर तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर माहीत असेल तर तो तुम्ही इथं अपलोड करू शकता. इथे स्किप करून द्यायचं आहे. नो your स्टेटसवरती जायचं. वरती आलं की तुम्हाला नो your status option दिसेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. यानंतर हे बघा, नो your registration. तुम्हाला रजिस्ट्रेशन माहीत असेल तर तुम्ही इथं टाकू शकता, नसेल माहीत तर याच्यावरती क्लिक करायचं. त्यानंतर मोबाईल नंबर जो अपलोड केला आहे तो, जर तो मोबाईल नंबर नसेल तर आधार, आणि आधार तुम्हाला आधारला जो मोबाईल नंबर लिंक येतो इथं असावं लागेल. याच्यावरती जसं तुम्ही आधार नंबर टाकाल, त्यानंतर हा कॅप्चा एंटर करायचा. गेट आधार कराल, OTP तुमच्या फोनवरती OTP आला की तुम्हाला तुमचं सर्व स्टेटस दिसून जाईल. मी तुम्हाला 1 मिनटं दाखवतो. आधार टाकतोय मी, त्यामुळे कॅमेरा बंद आहे.
तर तुम्ही तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा, बरोबर. पुन्हा आपल्या स्क्रीनवरती येऊया. लाईव्ह चालू व्हिडिओही मी बनवतोय. एक मिनटं. तुम्हाला इथं आधार नंबर माहीत असेल तर तुम्ही तो घ्यायचा आहे, नसेल माहीत एक मिनटं. हां, तुम्ही वोटिंग करा पहिले. वोटिंगमुळे मला समजत नाही पुढची प्रोसेस कशी घ्यायची. तुमचे पैसे आले असतील हो करा, नसतील आले नाही करा. आणि आले नसतील तर तुम्हाला बघायचं असतील तर शेवटच्या ऑप्शनला नक्की क्लिक करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांचेच कमेंट मला दिसतील, त्यामुळे सबस्क्राईब करून घ्या. हे बघा, तर इथं मोबाईल नंबर जर लिंक असेल तर मोबाईल नंबर नाही, तर आपण करतोय आता सध्या आधार नाही, बरोबर. कॅप्चा टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. सर्वांनी लॉग इन करा. डबल टॅप करून व्हिडिओला लाईक करा.
सर्व्हर डाऊन असल्यामुळे स्लो चालते. मी तुमच्यासाठी आधार आणि कॅपचा टाकलाय, पण सर्व्हर थोडं कमी आहे, त्यामुळे प्रॉब्लेम येतोय. आणि हो, जे कोणी नवीन जॉईनिंग असतील त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन माहीत असेल तर तुम्ही त्याच्यावर करू शकता. 21वा हप्ता 9 करोड. हे बघा, नंतर वरती आलं की तुम्हाला लॅपटॉप स्क्रीनवरती करताय तर काही अडचण नाही. जर मोबाईल करताय, मी मोबाईलवरती करून दाखवतोय. नो your registration, इथे तुम्हाला तुमचे हप्ते पडले का नाही ते कळेल. मोबाईल नंबर अपडेट, मेसेज पडत नसतील तर मोबाईल नंबर अपडेटवरती करा. तुम्ही सर्वात अगोदर वोटिंग करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला एक डेमो दाखवतो. बेनिफिट स्टेटस म्हणजे जे तुमचे हप्ते आतापर्यंत आले त्याचे हे त्याच्यासाठी आहे. हो, पण हा डाउनलोड जो आहे तो तुम्हाला तहसीलमध्ये गेल्यावर 20 रुपयाला जो कागद देता तो तुम्ही याच्यावरती तुम्ही घरच्या घरी डाउनलोड करू शकता. त्यानंतर मोबाईल अपडेटचं न्यू ऑप्शन आलं आहे. तुम्ही मोबाईल अपडेट तुमचा केला का, जेणेकरून तुम्हाला पैसे आले की कळतील. बँकेला लिंक असलं काही अडचण नाही, पण मग जेव्हा तुम्ही आता इथं अपडेट कराल हा मोबाईल नंबर, तेव्हाच तुम्हाला पुढचे मेसेज येत चालतील, नाहीतर तुम्हाला मेसेज येणार नाही. त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर मोबाईल नंबर अपडेट करून घ्यायचा आहे. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जे आपलं वोटिंग आहे त्याला कंप्लीट करा. PM किसान सन्मान योजनेत पैसे आले का? पैसे तुम्हाला आले असतील होवर क्लिक करा, नसतील आले नाहीवर करा. सर्वांनी त्यांचा मोबाईल नंबर अपडेट करून घ्यायचा. सर्च वर पॉईंट फॉर कॉन्टॅक्ट.
तुमचे पैसे आले की नाही, मेसेज आला की नाही ते बघायचं असेल तर आपल्याला मोबाईल अपडेटवरती घ्यायचं आहे. पैसे आलेच नसतील अजूनपर्यंत तर आपल्याला दुसरं ऑप्शन निवडायचं आहे. ते ऑप्शन तुम्हाला तुम्ही व्हिडिओला अगोदर लाईक करा सर्वांनी. eKYC त्याच्यामध्ये मेन मोठा ऑप्शन आहे eKYCचा आहे बघा. कोणाचे पैसे येतच नसतील तर त्यांनी ती जी eKYC बघायची आहे ती सिम्पली क्लिक करायचं, आधार नंबर आणि सर्चवरती क्लिक करायचं. झालेले असेल तर हो दाखवेल, नसेल झालेली तर तुम्हाला eKYC करावी लागेल. त्यानंतर न्यू फार्मर रजिस्ट्रेशन. पण आपला आजचा महत्त्वाचा मुद्दा आहे मेसेज येत नाही आणि स्टेटस कसं बघायचं. तर सर्वात अगोदर तुम्ही तुमचा मोबाईल नंबर अपडेट करून घ्या. अपडेट असला तरी मेसेज येत नसले तर तुम्हाला नवीन जॉईनिंगवाले सबस्क्राईब करा, जे कोण नवीन जॉईनिंग असेल त्यांनी. जर तुम्ही नवीन जॉईनिंग असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. वन मेसेज हे बघा, तुम्हाला मी इथे बर बर इथे KYC application तुम्हाला चालू करून दाखवतो. माझी झालेली आहे म्हणून ते काय दाखवतात ते. त्यामुळे आधार नंबर शो करणं अनलिगल लिगल आहे. इंस्टाग्राम, यूट्यूबवरती सर्वाकडे लाईव्ह झालं आहे आपलं, त्यामुळे मी दाखवू नाही शकत. हे बघा, KYC already done असं तिथं दाखवण्यात येतं जर KYC झालेली असेल तर. नसन झालेली तर काहीही दाखवत नाही. सर्वात अगोदर तुम्हाला KYCवरती फोकस करायचं आहे तुमच्या. तर धन्यवाद सर्वांनी जेवढ्यांनी लाईव्ह जॉईन केलं तेवढ्यांसाठी. व्हिडिओ इथंच थांबतोय आणि उद्या डिटेल व्हिडिओ बनवेल मी. तो 9, 9:30, हां 9:30ला करेक्ट अपलोड होईल अशी मी आशा करतो आणि आजच्या लाईव्हला इथे पूर्णविराम देतो. धन्यवाद तुम्ही लाईव्हला सहकार्य केल्याबद्दल. असंच सहकार्य करत राहा. आता उद्या 9:30ला डिटेल व्हिडिओ पडेल eKYCचा, मोबाईल नंबर अपडेटचा आणि पैसे आले का नाही हे बघायचा. व्हिडिओ असेल 2 ते 3 मिनिटाचा, त्यामुळे तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. स्क्रीन करतो मी बंद आणि आता भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. ज्यांनी लाईव्ह जॉईन केलं धन्यवाद. व्हिडिओला जाता जाता लाईक करून जा आणि नवीन असाल सबस्क्राईब करून जा. आपले सबस्क्रायबर आता 12 क्रॉस होतील आज, उद्या मला वाटतं 3 आज उद्यापर्यंत झाले पाहिजे 1200 क्रॉस. धन्यवाद. बघूया उद्या काय डिटेल माहिती लागते ते. चला तर भेटूया उद्या. नमस्कार. व्हिडिओ राईट 20 मिनिटांनी एंड होईल. 18 मिनटं झाले आता, अजून 2 मिनटं लाईव्ह स्ट्रीम ऑटोमॅटिक एंड होईल. पुन्हा एकदा ज्यांनी कोणी लाईव्हला सपोर्ट केला त्यांचे धन्यवाद. भेटूया उद्याच्या लाईव्ह स्ट्रीमला आणि व्हिडिओ येईल 9 वाजता.
लाईक करा सर्वांनी. एक मिनिट राहिला शेवटचा. आता थोडा शेतकरी पद्धतीने शेकून घेऊया. आता 5-10 मिनिटं लाईव्ह सेक्शन चालू ठेवून गप्पा गप्पा गोष्टी होणार. त्यामुळे चॅटला मी सबस्क्रायबरमधून सर्वांना करतो. ज्यांनी मला सबस्क्राईब नाही केलं त्यांनाही मेसेज करता येईल आणि मेसेज बघता येईल. हे बघा, आता सर्वांना मेसेज करता येईल. सर्वांनी मेसेज करून बघा, सर्वांनी हाय मेसेज करून बघा, सर्वांना आता मेसेज करता येईल. डिटेल व्हिडिओ उद्या येईल. जेवढे कोणी लाईव्हला आहे त्यांनी सर्वांनी सबस्क्राईब करून आणि नसन केलं तर सबस्क्राईब करा आणि सर्वांनी लाईक करा. लाईक एकच आहे आतापर्यंत. तुम्ही लाईव्ह कुठून बघता एकदा कमेंट करा. आपले 1200 सबस्क्रायबर उद्या पूर्ण होतील अशा आशा आहे. तुम्ही आता जर सबस्क्राईब केलं तर आपले 1200 सबस्क्रायबर पूर्ण होतील. सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या जे नवीन जॉईन आहे त्यांनी. उद्या उठून मी स्टुडिओ ओपन केला की 1200 सबस्क्रायबर पूर्ण झालेले पाहिजे. त्यामुळे जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा आणि आपले 1200 सबस्क्रायबर पूर्ण करून टाका.
लाईक करा सर्वांनी डबल टॅप करून. थंडी खतरनाक आहे आमच्याकडे आज, थंडीचा विषय नाही. आणि आज आमची लाईट येणार रात्री, आज रात्री गव्हाला पाणी भरायचं उद्या आता, त्यामुळे आधी अंग पूर्ण गरम करून घेतोय. इकडं दिसणार नाही बहुतेक, दिसणार का नाही काय माहिती, दिसतंय का काय इकडं? तिकडं तिकडं जाणार पाणी भरायला गावाला. आधी जास्त जॉईनिंग नव्हते, आता सर्वात जास्त जॉईनिंग होत. अरे यार, झाड पण दिसलं आता, पण झालं. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये डिटेलसहित. व्हिडिओ 9:30 येईल. आता कामाला सुरुवात. जे कोणी 6 जण लाईव्ह बघताय आता शेवटला, त्यांनी लाईक करून टाका सर्वांनी. एकदा शेतकऱ्यासाठी लाईक करून टाका. धन्यवाद, भेटूया उद्या. Bye bye.